नमस्कार. तर आज आहे 17 एप्रिल, आज आहे रामनवमी. तर मी तयार झाली आहे. मी आता जात आहे मंदिरमध्ये. आता वाजलेत सकाळचे 11:30 आणि मंदिरमध्ये मी गेल्यानंतर तिथून मला अद्वैतला पिक करायला जायचं आहे स्कूलमध्ये. अद्वैतचं स्कूल 12:40ला सुटतं आहे. तर जसं आपल्या इंडियामध्ये आपण रामनवमी साजरी करतो तशीच काही इकडेही इथे रामनवमी साजरी करतात. आणि सर्वच सण आपले छोटे मोठे जे काही सण असतात ना, तर ते इथे साजरे करतात. तर मी आता जात आहे. मला उशीर झाला, आता मी निघते आणि मग मी तुम्हाला दाखवते मंदिरमध्ये गेल्यानंतर. आणि छान आहे मंदिर, जसं मी तुम्हाला माझ्या 2-3 ब्लॉगमध्ये मंदिर दाखवलेलं आहे आणि आजही परत मी तुम्हाला ते मंदिर दाखवेलच. तर चला आता मी निघते आणि मग मंदिरमध्ये पोहोचले की मग तुम्हाला मी भेटते. तर चला, ते सावलीत गाडी लावलेली आहे, आता मी निघते. आता मी निघाली आहे मंदिरमध्ये जायला आणि मला अजून गाडी चालवता येत नाही, तर मी लवकरच गाडी शिकणार आहे, कारण अद्वैतला स्कूलमध्ये पिक करायला जावं लागतं. सकाळी तर दीपक सोडवतात अद्वैतला स्कूलमध्ये, पण दुपारी त्याला पिक करायला मलाच जावं लागतं. तर आता तर ड्रायव्हर आहे, पण थोड्या दिवसात मी गाडी शिकेल, मग मी स्वतःच चालवेल, कारण ड्रायव्हरची गरज दीपकला जास्त आहे, कारण त्यांच्या साईट लांब आहेत जास्त, तर त्यांचा प्रवास जास्त असतो, त्याच्यामुळे ड्रायव्हरची गरज त्यांना आहे. मला तर काय स्कूल एक 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, तर त्यामुळे मी लवकरच गाडी शिकणार आहे. आणि इथून मागे तर माझी फ्रेंड होती, जिची मुलगी आणि अद्वैत सोबतच या स्कूलमध्ये होते, पण ते इथून जी लुसाका सिटी आहे तिकडे ते शिफ्ट झाले आहे. तर ती इथून किटवेपासून लुसाका 8-9 तास लागतात. तर ते तिकडे गेल्यानंतर मग आता मलाच अद्वैतला पिक करायला जावं लागतं. तर आता तर मी गाडी घेऊन जाते, पण मग मी लवकरच आता गाडी शिकेल, मग मी स्वतःच गाडी चालवेल आणि अद्वैतला पिक करायला जाईल. तर आता मी पोहोचेलच एक 10 मिनिटामध्ये मंदिरमध्ये आणि मग भेटूया तिथे गेल्यानंतर. तर चला, मी पोहोचले मंदिरमध्ये. मला उशीर झाला आहे पोचायला, कारण जिथे मी 15 मिनिटात पोहोचणार होते तिथे मला अर्धा तास लागला, कारण एक दोन ठिकाणी रोड बंद होता काम चालू असल्यामुळे. तर चला आता मी पोहोचली आहे मंदिरमध्ये.
Matching matching.
Hello hello. तर आता आम्ही मंदिरमधून स्कूलमध्ये जात आहे मुलांना पिक करायला, कारण फ्रेंड पण आलेली होती मंदिरमध्ये. तर मी ड्रायव्हरला आणि गाडीला ते पुढे गेलेत स्कूलमध्ये आणि मी आता मैत्रिणीसोबत जाते स्कूलमध्ये अद्वैतला पिक करायला. तर चला भेटूया नंतर. अद्वैतला पिक केले मी, आता आम्ही जात आहोत घरी. हो ना? ये वरती बस व्यवस्थित. ॲक्च्युली घरून निघाल्यानंतर मंदिरमध्ये गेले. मंदिरमध्ये पोचायला खूप उशीर झाला, कारण मंदिर ते घराचा डिस्टन्स फक्त 15 मिनिटाचा आहे. 15 मिनिटामध्ये पोचतो, कारण जसं माझं घर आहे ते सिटीच्या बाहेर आहे आणि अद्वैतचं स्कूल मंदिर हे सिटीमध्ये येतं. तर मला माझ्या घरापासून सिटीपर्यंत यायला 10 मिनिट लागतात आणि इथून मग पुढे मंदिर आहे, तर मंदिरमध्ये पोचायला 15 मिनिट लागतात. पण तिथे मंदिरचा जो रोड आहे तिथे काम चालू होतं, तर ते काम चालू असल्यामुळे तो रोड बंद होता. आणि मलाही एवढे रोड वगैरे माहीत नाही, कारण ज्यावेळेस आपण स्वतः गाडी चालवतो त्यावेळेस आपल्याला रोड माहीत असतात, पण आपण ज्यावेळेस ड्रायव्हर साईडला बसतो किंवा मागे बसतो तर आपण रोडकडे जास्त लक्ष देत नाही. तर तसंच काही माझ्यासोबत. तर मंदिरामध्ये जो तिथून रस्ता जातो तो तर मला माहीत होता, पण तो बंद असल्यामुळे दुसरीकडून जायचा रस्ता मला माहीत नव्हता. तर मग मला गुगल मॅप लावावं लागलं आणि मग आम्ही मंदिरमध्ये पोहोचलो. तर थोडा उशीर झाला पोहोचायला, 12 वाजले होते आणि एक्झॅक्ट 12 वाजताच प्रभू रामांचा जन्म झालेला आहे. तर त्याच टाईमला तिथे पूजा वगैरे केली आम्ही, आरती वगैरे झाली. तर ते तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि खूप प्रसन्न आणि छान वाटलं तिथे पोहोचल्यानंतर. आणि प्रसाद वगैरे घेतला आणि काही प्रसाद त्यांनी घरी देखील दिला आहे. आणि मग आता तिथून मी फ्रेंडसोबत आली, फ्रेंडच्या गाडीमध्ये बसून, कारण ड्रायव्हरही होता तर त्याला पुढे पाठवलं मी स्कूलमध्ये आणि मी माझ्या फ्रेंडसोबत आली स्कूलपर्यंत. आणि मग तिथून अद्वैतला पिक केलं आणि आता आम्ही जात आहोत घरी. तर असं काही होतं. तर बस एवढा असा छोटासा व्लॉग आहे. तर चला आता आम्ही घरी जातो आणि ह्या व्लॉगचा मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा हा श्रीरामनवमीचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.